डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे भक्तांचे साकडे. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये बावीस जून दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. सदरील वात्रटिका आषाढी वारीच्या निमित्तानं लिहिलेली आहे. तमाम वारकरी आणि विठ्ठलाचे भक्त आपल्या दिंडीतून पंढरीला जातात आणि आपलं साकडं विठ्ठलाला घालतात. हे महाराष्ट्राचं भक्तिमय चित्र. पण ज्या ज्या पक्षांचे नेते आज उपमुख्यमंत्री आहेत त्या त्या पक्षातल्या कार्यकर्त्याला आपला नेता उपमुख्यमंत्री ऐवजी मुख्यमंत्री व्हावा असं वाटणं अगदी स्वाभाविक आहे, त्यात काही गैर नाही. मग आपला नेता मुख्यमंत्री व्हावा याच्यासाठी ते विठ्ठलाला साकडं घालतात. यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे भक्तांचे साकडे. जशी इच्छा इकडे आहे तशीच इच्छा तिकडे आहे. जशी इच्छा इकडे आहे तशीच इच्छा तिकडे आहे. कुणाचे पांडुरंगाला तर कुणाचे विठ्ठलाला साकडे आहे. कुणाचे पांडुरंगाला तर कुणाचे विठ्ठलाला साकडे आहे. कुणाचे विठ्ठलाला साकडे आहे. पुन्हा एकदा पहिलं कडवं, जशी इच्छा इकडे आहे तशीच इच्छा इकडे आहे. जशी इच्छा इकडे आहे तशीच इच्छा इकडे आहे. कुणाचे पांडुरंगाला तर कुणाचे विठ्ठलाला साकडे आहे. कुणाचे पांडुरंगाला तर कुणाचे विठ्ठलाला साकडे आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं, आपला जो उप आहे, आपला जो उप आहे तो त्यांना मुख्य हवा आहे. समजून घ्या, आपला जो उप आहे तो त्यांना मुख्य हवा आहे, आहे तोच कायम राहील असाच काही भक्तांचा दावा आहे. आहे तोच कायम राहील असाच काही भक्तांचा दावा आहे, असाच काही भक्तांचा दावा आहे. तीन पक्षांच्या तीन भक्तांचं साकडं मनोगत आणि इच्छा व्यक्त करणार सदरील वात्रटिकेचं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. आपला जो उप आहे तो त्यांना मुख्य हवा आहे. आपला जो उप आहे तो त्यांना मुख्य हवा आहे, आहे तोच कायम राहील असाच काही भक्तांचा दावा आहे. आहे तोच कायम राहील असाच काही भक्तांचा दावा आहे, असाच काही भक्तांचा दावा आहे. सदरील वात्रटिकेचं शेवटचं तिसरं आणि पुढचं कडवं. काय होईल काय नाही जो तो अंदाज लावू शकतो. कोण? भक्त. तुम्हालाही मला अंदाज लावता येतील, पण त्यांच्यासारखी आपल्याला घाई नाही. म्हणून काय होईल काय नाही जो तो अंदाज लावू शकतो. काय होईल काय नाही जो तो अंदाज लावू शकतो. ज्याच्यावरती दिल्ली मेहरबान त्यालाच देव पाहू शकतो. ज्याच्यावरती दिल्ली मेहरबान त्यालाच देव पाहू शकतो, त्यालाच विठ्ठल पाहू शकतो, त्यालाच पांडुरंग पाहू शकतो. पुन्हा एकदा तिसरं आणि शेवटचं कडवं. काय होईल काय नाही जो तो अंदाज लावू शकतो. काय होईल काय नाही जो तो अंदाज लावू शकतो. ज्याच्यावरती दिल्ली मेहरबान त्यालाच देव पाहू शकतो. ज्याच्यावरती दिल्ली मेहरबान त्यालाच देव पाहू शकतो, त्यालाच देव पाहू शकतो. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं भक्तांचे साकडे.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 क्रांती सूर्यकांती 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 सूर्यकांती.